नमस्कार, मी Rajeshwar Vaijnathrao Buke, chairman Shri Saibaba sugars limited, Shivani Budruk, राहणार शिवनी बुद्रुक, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी बाबांच्या सहवासामध्ये जवळपास गेल्या 11-12 वर्षापासून आहे. एका कथेच्या माध्यमातून बाबांची भेट झाली आणि त्या दिवशीपासून आज तागायत मी बाबांच्या सहवासामध्ये आहे. बरेचसे अनुभव हे गेल्या 11-12 वर्षामध्ये माझ्या जीवनामध्ये आले, परंतु थोडक्यात एक 2-3 उदाहरण मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे की अत्यंत कठीण अडचणीच्या वळणावरती असताना माझी बाबांची भेट झाली आणि गेली 11-12 वर्षापासून जेव्हा जेव्हा अत्यंत कठीण असा प्रसंग माझ्यावरती येत गेला त्या त्यावेळी बाबांनी मला वेगवेगळ्या माध्यमातून या सर्व संकटातून सही सलामत बाहेर काढले. बऱ्याचशा गोष्टी सांगता येत नाहीत, परंतु आजच्या या काळामध्ये महाराजांकडे ह्या तरुण पिढींचा, जनतेचा बघण्याचा जो दृष्टिकोन झालेला आहे त्यापासून आदरणीय बाबा हे अत्यंत वेगळे, कसल्याही प्रकारचं कुणी बोट दाखवावं असं कृत्य त्यांच्या हातून आतापर्यंत झालेलं नाही. आणि जी आम्ही गुरुबंधू आहोत ही जवळपास सगळी आता मुलाखत दिलेली जवळपास 10-11 जण आम्ही 11-12, कोणी 14-15, कोणी 5-6 वर्षापासून जुळलेलो आहोत. एक दिशा देण्याचं काम आदरणीय बाबांनी आम्हा सर्वांना केलं आणि आज जो वाढदिवस 16 तारखेला बाबांचा आम्ही साजरा करतो आहे, एक मोठ्या प्रमाणामध्ये 4 ते 5 हजार लोकांना प्रसादाची व्यवस्था या निमित्तानं दरवर्षी ही सर्व गुरुबांधव आम्ही करतो. सकाळी 7 ते 10 रुद्राभिषेकाचा कार्यक्रम आहे, नंतर बाबांचं आशीर्वचन आहे आणि नंतर महाप्रसाद. मी एक प्रसंग माझ्या आयुष्यातला सांगणार आहे की जवळपास 3 दिवस कारखाना बंद होता आणि बाबांचं एक वैशिष्ट्य आहे, बोलवल्यानंतर कोणतेही बाबा कुठं जात नाहीत, परंतु जे त्यांना वाटलं की आता आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे तर न सांगता बाबा हजर होतात. 3 दिवस कारखाना बंद होता, दिवस रात्र मी परेशान होतो. स्वतः बाबा अचानक कारखान्यावरती आले, भेट दिली आणि परत गेले. एक तासामध्ये कारखाना सुरू झाला. कसा झाला, काय झाला ते त्यांनाच माहीत. म्हणजे असे बरेचसे प्रसंग आहेत की ज्या ज्या वेळेस मला प्रचंड ताणतणावामध्ये मी यायचो त्या त्यावेळी मी सरळ गाडी काढायची आणि गातेगावला बाबाकडे येऊन एवढा वेळ बसायचं आहे की बाबा ज्यावेळेस जा म्हणतील त्याच वेळेस. मग रात्री कधी 1 वाजले, कधी 2 वाजले, कधी 3 वाजले, वेळ कसा गेला कळायला नाही. म्हणून आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये गेल्या 25 वर्षापासून मी या व्यवसायात आहे. हास्य नावाचं माझ्या चेहऱ्यावरती कधीच नव्हतं, परंतु बाबांच्या सहवासात आल्यापासून माझ्या चेहऱ्यावरती हास्य आलं. प्रचंड असं जे ताणतणाव होता तो सगळं ताणतणाव दूर झाला. आताही अडचणी आहेत, परंतु ते जे मी आतापर्यंत 25 वर्ष जाणवलं ते गेल्या 10 वर्षापासून बिलकुल या ताणतणावाचा थोडाही असर माझ्यावरती झाला नाही आणि आता होत नाही. आणि आता तरी एवढा निश्चिंत झालो आहे की जे काही करतील ते बाबा. कथेच्या वेळी लातूरला 1 महिना 15 किलोमीटरवरती कारखाना असतानासुद्धा मी 1 मिनिटसुद्धा कारखान्यावरती गेलो नाही, परंतु कारखाना 24 तास मी असून जसं चालतो त्यापेक्षा चांगला कारखाना त्या पिरियडमध्ये चालला. त्यामुळं बरेच काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, वेळ कमी असल्यामुळे एवढंच सांगतो की आजच्या या तरुण पिढीला आदरणीय बाबासारखं मार्गदर्शन जर मिळालं तर निश्चितच ही भरकटत चाललेली तरुण पिढी आहे आणि जो एक विचार एक स्पष्ट बघते, अंधश्रद्धेला थारा नाही आणि सत्याची कास धरून त्यांच्या विचारांना जर आपण चाललो तर आयुष्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही आणि आलेली नाही, हे आमच्या अनुभवावरून आम्ही सांगतो. म्हणजे एवढंच या प्रसंगी परत एकदा आम्हा सर्व गुरुबंधूंच्या वतीनं आम्ही काही त्यांना अभिष्टचिंतन म्हणणार नाही, परंतु या निमित्तानं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या गुरुबांधवांना विनंती करणार आहे की 16 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये आपण यावं आणि बाबांचा या अभिष्टचिंतनाच्या माध्यमातून आशीर्वाद आपण सगळ्यांनी घेऊया, एवढीच विनंती करून मी थांबतो.
या प्रसंगी परमादरणीय बाबाजींचा जो अभष्टचिंतन सोहळा आहे त्यानिमित्त परमादरणीय बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत. भविष्यामध्ये परमादरणीय बाबांचा हा सोहळा असाच मला साजरा करण्याची संधी वेळोवेळी मिळत राहो आणि बाबांना दीर्घायुष्य लाभो हीच एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी पुरुषोत्तम राजाभाऊ वचाटे, टाकळीशी. माझ्या वडिलासमान बाबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी मनीष सूर्यकांत आकनगिरे, माझ्या बाबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.